तर मंडळी, आपले हे Phansache Vade रेडी आहेत. आता तो छान प्रकारे तळून घेऊयात.
खूपच छान. आता ही पण रेसिपी खूप छान आहे, तुम्ही बनवा आणि खावा, म्हणजे छानच वाटेल.
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, ही रेसिपी ही आपली वेगळी आणि युनिक आहे. म्हणजे ही पारंपरिक असली तरी बऱ्याच लोकांना ही रेसिपी किंवा हा पदार्थ माहीत नाहीये. आपण ह्याच्यासाठी खूप साधं असं साहित्य वापरणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत Phansache Vade. म्हणजे आपण जे कोंबडी वडे जे आपण बनवतो त्याच प्रकारचे वडे आपण बनवणार आहोत, फक्त त्याच्यामध्ये फणस ॲड करणार आहोत. तर त्याची संपूर्ण पाककृती आज सासूबाई सांगणार आहेत. तर आज त्यांच्याकडून आपण शिकून घेऊयात Phansache Vade कसे करतात. चला तर मग बघूयात.
त्याच्यातली बी काढायची आहे आणि फक्त आपण गरे घ्यायचे आणि गरे घेऊन मिक्सरला लावून त्याचं पाणी करून मग ते वड्यांच्या पिठामध्ये भिजवायचे.
तर मंडळी, आपण इथे बरका फणस घेतलेला आहे, कारण बरक्या फणसाचे जे गरे असतात ना ते खूप असे नरम असतात आणि त्याचा रस पटकन निघतो, त्यामुळे आपण बरका फणस घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये हां जरा गरे नरम असतात.
तर त्याचे बी आपण वेगळी करणार आहोत आणि जो आपला गर असतो तो आपण वेगळा करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही फणसाचं साठ ऐकलं असेल, फणस पोळी ऐकलं असेल. आज आपण Phansache Vade कसे बनवतात ते बघूया. तर त्याच्यासाठी आपण ना प्रथम हे जे गरे काढलेले आहेत, बिया वेगळे केले आहेत ना, ते गरे आपण मिक्सरला लावून घेऊया. तर आपण पीठ मळायला घेऊयात. तर सर्वप्रथम आपण एक चिमूटभर मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ घेऊयात परातीत, आणि त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरला लावून घेतलेलं आहे गऱ्याचं मिश्रण ते एका परातीत आपण काढून घेऊया.
हे गऱ्यांचं मिश्रण.
साखर वगैरे ॲड करायची गरज आहे का?
नाही नाही, काय नको, हे गोड असतात ना गरे, त्याच्यामुळं ते गोड लागतात.
काहीच नाही ना? अच्छा, पीठ जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे. तर मंडळी, ह्याच पिठामध्ये आपण साधे घावणे, सात कप्याचे घावणे, मोदक, शिरवाळे आणि तांदळाची भाकरीसुद्धा आपण ह्याच पिठाची केलेली आहे. आणि आता आपण वडे बनवत आहोत त्याच पिठाचे. आता हे पीठ लगेच करायचं आहे की थोडं थोडं?
10-15 मिनटं ठेवलं तरी पण चालेल. 15-20 मिनटं ठेवलं ना जरा बाजूला की झालं.
ओके, ठीक आहे. हे पीठ आपण मळून थोडं एक 15 ते 20 मिनटं बाजूला झाकून ठेवूयात.
हे पीठ आता मस्तपैकी बघा झालंय, छानपैकी एकदम. हे बघ, आता हे थोडा वेळ अर्धा पाऊण तास म्हणजे 15-20 मिनटं तरी ठेवलं तरी पण चालेल.
मंडळी, आपलं पीठ आपण 15 ते 20 मिनटं झालेलं आहे. आता मस्त ते छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण त्याचे वडे थापायला घेऊया. इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, ही पण भिडाचीच कढई आहे. आणि पुऱ्या, वडे किंवा अजून काही गोष्टी तुम्हाला तळायच्या असतील तर भिडाच्याच कढईत तळा, त्याच्यामध्ये तेल कमी लागतं आणि म्हणजे आपला जो पदार्थ आहे तो पण छानपैकी असा तळला जातो. आता ही प्लास्टिकची पिशवी आहे, त्याच्यावर आपण तो वडा ठेवूया. तेल लावून घेतलंय आपण त्याला.
आता हे पीठ ठेवूयात आणि वरून ती पिशवी झाकून घेऊयात आणि त्याच्यावर ही अशी उलटी ताटली दाबून घेऊ. ठीक आहे, तो वडा पसरला जातो. तर मंडळी, काही लोकांकडे साचा असतो, जसा आपला पुरीचा साचा असतो, त्या साच्यामध्ये पण आपण वडे थापून बनवू शकतो. तर आपण इथे आपला पहिला वडा टाकलेला आहे. आता तो छान प्रकारे तळून घेऊयात.
ते तेल तापलंय चांगलं
आता हे गऱ्याच असल्यामुळे आपल्याला म्हणजे हवे तसे ते फुगणार नाहीयेत, पण ते हां, आणि त्याचा आकार पण गोल येत नाही व्यवस्थित, पण हे चवीला उत्तम लागतात.
आणि गोल पण नाही होत.
आता हे गोड असल्यामुळे तुम्ही ते तिखट आमटीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीसोबत छान लागतात, दुधासोबतही खाऊ शकता.
तिखट आमटी बरोबर पण खाऊ शकता. हां, दुधासोबत कशाही सोबत खाऊ शकता, असं काही नाही तुमची.
तर मंडळी, आपले हे Phansache Vade रेडी आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ही सासूबाईंची दुसरी खास स्पेशालिटी आहे जी आपण आज बघितलेली आहे. तर अशाच प्रकारे आम्हाला सहकार्य करत राहा आणि आमचे बाकीचेही व्हिडिओज, आमच्या बाकीच्याही रेसिपीजना भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.
आपल्या घावण्यांच्या व्हिडिओला 20,000 लोकांनी बघितले, मग तुला कसं वाटतंय की तुझी रेसिपी एवढी व्हायरल झाली, 20,000 लोकांनी बघितली?
खूपच छान, खूपच छान. हां, खूपच छान. आता ही पण रेसिपी खूप छान आहे, तुम्ही बनवा आणि खावा, म्हणजे छानच वाटेल. बस, चला.